पवार साहेब म्हणले आम्ही तुमच्या मागे 35 वर्ष आम्ही तुमच्याच मागे. त्याच्यामुळे आता माझं काय होते, बोललं का नाही बोललं काय विषय होतोय आणि बोललं काय इश्यू होतोय. त्याच्यामुळं पोरं बोलत आहेत, पोरांच्या मागे आम्ही आहे. आता आमच्या गावात एक प्रतिनिधी बोलला म्हणून मी टाळीत होतो, हरकत नाही. आता तुषार बोलला काय, मी बोललो काय वेगळं नाही, ते नाळगावचेच आहेत. एक प्रतिनिधी बोलले होते, आता MD बोलले होते, एक गाव प्रत्येकातून एक बोललं म्हणून मी टाळीत होतो. आणि काय होतंय, माझा थोडा स्पष्ट स्वभाव आहे, मला थोडा राहत नाही बुवा, तो माझा अवगुण समजा, पण त्याचा होतोय लगेच इश्यू. त्याच्यामुळं थोडं त्याच्यामुळं या ठिकाणी गेली अनेक वर्षाचा हा पठार भागाचा जो पाण्याचा प्रश्न आहे, त्यामध्ये आतापर्यंत सर्वांनी मी मागच्या बाईकमध्ये सांगितलं किंवा आताही मी चंद्रकांतदादाबरोबरची मिटिंग असेल, तळावरचं आंदोलन असेल, ते आशाताईनं साहेबांनी येऊन, अतुल शेटनी येऊन, चंद्रकांत जेव्हा पालकमंत्री होते केलेले फोन असतील, सगळे जे संघर्ष आपण आतापर्यंत पाणी संघर्ष समिती आणि या पठार भागाने, मी म्हणतो या खरा थोडा मागे असेल पुढं असेल, पण सगळ्यांनी त्या दिशेने काम केलेलं आहे.
मनातलं एकदा काढून टाका म्हणजे झालं मोकळं.
सगळेच पुढे येऊ शकतात असं नाही, पण सगळ्यांना असं कोणालाच वाटत नाही का पठार बाबा पाणी यावं नाही, प्रत्येकाला वाटत आहे. कारण आले होते सगळ्या शेतावर पडणार आहे, असं काय नाही होतं तुमच्या बाळूच्या शेताला पडून तो लय वेळा पळाला आहे, माझ्या शेताला मिळायचं नाही, सगळ्यांना पाणी मिळणार आहे. हा ज्वलंत प्रश्न आहे आणि त्या ज्वलंत प्रश्नासाठी सगळी मंडळी आतापर्यंत प्रयत्न केलेला आहे. कृष्णा खोऱ्याचे उपाध्यक्षपद साहेब आपल्याकडे असताना बंडू पवार साहेब तुम्ही होते त्यावेळेला, आपणही होतो तिथं, आपल्या 9-10 मिटिंग त्यावेळेला झालेल्या आहेत. पण त्यावेळेला दुर्दैव साहेबांचं त्या कृष्णा खोऱ्याला निधीच नव्हता, ते आपल्याला सांगायची मी काय करू, वय मला पद दिले पण निधी नाही वगैरे, तो टेक्निकल प्रॉब्लेम आहे. पण अनेक दिवसाचा लढा आहे आणि आता प्रामुख्यानं तो लढा कुठंतरी मार्गी लागलेला, थोडासा दिशा पण दिलेली मिळालेली या ठिकाणी दिसते. अतुल शेट्टी त्या ठिकाणी आता ते तालुक्याचे स्टँडिंग आमदार आहेत, आपण हे सर्व त्यांच्याच पाठीमागं आहोत. मला नाही वाटत तिथं कुठलं वेगळ्या पक्षाचं किंवा अतुल शेट्टीला मतदान नाही केलेला माणूस असं, सगळी त्यांचीच माणसं. त्याच्यामुळं अतुल शेट्टी तो प्रश्न अजितदादापर्यंत नेऊन काहीतरी सकारात्मक चर्चा, आता मी ते चर्चा नव्हतो, बंगल्यावर मी साहेब होतो तुमच्याबरोबर, त्या ठिकाणी सकारात्मक चर्चा झाली. आणि अजितदादा हा कसा शब्दाचा माणूस आहे किंवा कशी त्यांची काम करण्यात झडप आहे, अजितदादाचे सगळे कार्यकर्ते असल्यामुळे सगळ्यांना ते सुपरिचित आहे. अतिशय चांगली दिशा मिळाली असं या ठिकाणी समजतंय. पुढील काळामध्ये आता सगळेच वक्ते या ठिकाणी बोललेले आहे. अतुल शेठ तुम्ही त्या ठिकाणी आमदार आहे, चांगल्या दिशेने आम्हाला नेऊन त्या ठिकाणी पाणी या ठिकाणी चांगल्या पद्धतीने कसं येईल किंवा लवकरात लवकर कसं येईल, कारण तो एवढा सोपा विषय नाही पाणी येणं. ते म्हणजे फक्त सुप्रीम ते बरोबर आहे, काही पाणी येणं लगेच उच्च निधी लावून लावून आणि ते होईल एवढा निधी वगैरे सगळं पाणी उपलब्ध होणं ती लगेच सोपी गोष्ट नाही. तर ते आपलं जी सोयी आहे व सुप्रियोमध्ये आलं पाहिजे नाव पहिलं, आणि याचा DPR झाला पाहिजे. या दोन ज्या गोष्टी आहेत, या दोन गोष्टी जर पाहिल्या झाल्या तर पुढच्या गोष्टी आपोआप मार्गी लागतील. कारण सुरुवात जर झाली तर तेवढी तुम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करून मार्गी लावा. आणि प्रत्येकाने या ठिकाणी माहीत आहे, प्रत्येकाला त्या ठिकाणी आपण प्रत्येक बाईटमध्ये बोललेलो आहे. पक्षी मी आता काय बोलणार नाही. योग्य दिशेने योग्य लोकांनी सगळ्यांनी मतदान करा, जे आपले काम करतील त्या दिशेने. आणि त्या ठिकाणी माझा दोन शब्द थांबवतो. रामकृष्ण.